कुरुंदवाड शहरामध्ये नव्या कायद्याच्या जनजागृतीसाठी रॅली. केंद्र सरकारने ब्रिटिशकालीन तीन कायद्यात बदल करून भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय सक्षम कायदा असे नवीन तीन कायदे केले आहेत. तर 20 नव्या गुन्ह्याच्या शिक्षेतही बदल केला आहे. या कायद्याची 1 जुलैपासून अंमलबजावणी करण्यात येणार असून या कायद्याची जनजागृती करण्यासाठी शनिवारी 29 रोजी सकाळी 9 वाजता शहरातील मुख्य मार्गावरून नवीन कायद्यासंदर्भात जनजागृती रॅली काढण्यात आली. सदर रॅली कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांच्या मार्गदर्शनाखाली काढण्यात आली.
यावेळी कायद्याची माहिती देणे याकामी दत्त महाविद्यालय व SK Patil महाविद्यालयाचे विद्यार्थी यांच्यासह कुरुंदवाड शहरातील व्यक्ती यांच्यासह कुरुंदवाड शहरातील महाराणा प्रताप चौक, सन्मित्र चौक, ईगल चौक, वंदे मातरम चौक, थिएटर चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक अशी मुख्य मार्गावरून रॅली काढण्यात आली. सदर रॅली दरम्यान महाविद्यालयीन विद्यार्थी तसेच नागरिकांना नवीन फौजदारी कायद्यासंदर्भातील माहितीपर पत्रके वाटप करण्यात आली. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे कुरुंदवाड येथील विद्यार्थी व नागरिक यांना नवीन फौजदारी कायद्यामधील मुख्य बदलांची व सदर कायदे 1 जुलै 2024 पासून अंमलात येणार असल्याबाबतची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक फडणीस यांनी दिली. यावेळी पोलीस ठाण्याचे कर्मचारी, कॉलेजचे प्राध्यापक, नागरिक व कॉलेजचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.